हाय गाईज, तर आता माझी बायको आता 10 वाजलेले, जवळपास 10:30 झालेले आहे. तर उद्या मॉर्निंगची माझी ड्युटी आहे, म्हणजे मला सकाळी 8 वाजता ऑफिसला जावं लागतं. आणि रोजच्याप्रमाणे मला माझी बायको टिफिनचे आश्वासन देते. तर आज मी स्वतः नाही काय ना व्हिडिओ शूट करून उद्या मॉर्निंगची अपडेट तिच्या कानाजवळ देणार आहे. तर आता तिची स्टेटमेंट काय, उद्या सकाळी किती वाजता उठणार आहे. आणि नाशिक आहे, नाशिकची थंडी तुम्हाला तर माहिती आहे कशी पॉवरफुल राहते.
करते आणि आम्हाला मग झोपू देत नाही.
तर सगळा विषय.
तर माझं नाव सुचिता अक्षय साळवे आहे. तर मी नाही का ह्यांना रोज बोलते की मी तुम्हाला डब्बा बनवून देईन, डब्बा बनवून देईन, पण डब्बाच बनवून देत नाही. मला उठायची इच्छाच होत नाही इकडच्या थंडी, मला नाही का सहनच नाही होत. तर मी नाही का यांना आता असं बोलले की मी तुम्हाला नाही का उद्या आलू पराठे बनवून देणार आहे आणि पण देणार आहे मी बनवून. तर त्यांना ते नाही का खोटं वाटतंय. तर मग घ्या आणि मी जर सकाळी उठले नाही तर मला ती व्हिडिओ शूट दाखवा किंवा मी झोपत असले तरी मला ऐकवा.
आणि हे पण मी बोलतोय का मी तुला झोपातून उठवणार नाही, मी माझा उठन, तयारी करन. जर तुला डब्बा द्यायचा असेल तर तू स्वतः काळजीने उठन.
नाही स्वतः नाही, मग तुम्ही उठवा जर मी नाही उठले तर.
असं थोडी, म्हणजे मला एकट्याला थोडी काळजी, म्हणजे तुला स्वतःला नवऱ्याची काळजी पाहिजे ना.
नाही, मी जर नाही उठले तर तुम्ही उठवा मला.
मग
आणि जर तुम्ही उठवून जर नाही उठले ना तर मग ही व्हिडिओ रेकॉर्डिंग मला दाखवा किंवा मग मला जी शिक्षा देईन मी फाशीची शिक्षा घ्यायला पण तयार आहे.
ठीक आहे, फाशीपर्यंत एवढा मोठा मुद्दा पोचायचाच नाही आपल्या.
मग जाऊ दे, मग माझं नाही का हातपाय तोडून टाका.
इथपर्यंत नाही काय, चार आणे की मुर्गी आणि 12 आणे का मसाला आहे, तसं नाही काही. काहीच तर कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल की मी माझ्या बायकोला एक पुरावा म्हणून आम्ही एक व्हिडिओ बनवला होता का तू मला नाश्ता देणार नाही, पण आजच्या दिवसाची सुरुवात खूप छान झालेली आहे. तर बायकोने सकाळी 6:30 वाजता उठून मस्त गरम गरम पराठे बनवून दिले आणि ब्रेकफास्ट टिफिन पण देणार आहे आता. बस बघू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. आणि हे बघा बिचारी सकाळी उठून व्हिडिओ काढ बोलती.
<laughs> येडच आहे.
धर. आपल्या पार्टमध्ये बघितलं असेल का आमचा टिफिनवरून लय मोठा मुद्दा होता. तर मग तो टिफिन आज भेटलेला आहे मला, तर मग त्याचा तुम्ही फीडबॅक पाहू शकता. आज आमचा छोटासा मिनी ब्लॉग कसा वाटला तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि जर या पहिल्या व्हिडिओला तुम्ही चांगला प्रतिसाद भेटला तर आम्ही कंटिन्यू करणार आहे असे व्हिडिओ.
फर्स्ट ब्लॉग आहे.
तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.